चंद्रपुरात खरीप हंगामातील मशागत पूर्ण झाली आहे. पाऊस गायब झाल्यानं एकोणपन्नास हजार हेक्टरवरचं पेरणी, कापूस आणि सोयाबीन लागवडीचं गणित मात्र बिघडलंय. खरीप हंगामातील मशागत पूर्ण करून चातकाप्रमाणे वाट पाहूनही पुरेसा पाऊस न आल्यानं गुरुवारपर्यंत जिल्ह्यात फक्त एकोणपन्नास हजार पाचशे वीस हेक्टर क्षेत्रातच पेरणी होऊ शकली आहे. यंदा चार लाख पंच्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्रावर लागवडीचं नियोजन असताना पावसानं दडी मारली.
विकसित भारतचा अमृतकाल या विषयावर आज राज्याचे वित्त माजी वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, सुधीर मुनगंटीवार आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत की अकरा वर्षामध्ये शेतकऱ्यांनी अकरा वर्ष अ, शेतीचे उत्पन्न घेतलेले आहे, परंतु त्यांना शेतीचा वाढीव मोबदला जे BJP सरकारने म्हटलं होतं ते अ, दिलं नाही. अकरा वर्ष झालेले आहे, विकसित भारताचा अमृतकाल आहे, परंतु शेतकरी हवालदिल आहे. काय?
नाही, शेवटी Congress ने स्वातंत्र्यानंतर शेती या विषयाकडे अल्पकालीन, मध्यमकालीन, दीर्घकालीन ज्या योजना करायच्या होत्या त्या केल्या नाही. आता साधारणतः सिंचन, आपण आपल्या राज्यामध्ये बघितलं की सिंचनाच्या संदर्भामध्ये आपण Congress चं सरकार असेपर्यंत आपण सतरा, अठरा, वीस टक्क्याच्या वरती जात नव्हतो. आता भारतीय जनता पार्टीचं अव मित्र पक्षाचं, महायुतीचं, युतीचं सरकार आल्यानंतर आपण या क्षेत्रामध्ये लक्ष दिलं. पीक विमा असेल, धानाचा बोनस असेल, युरियासारख्या खताचे भाव स्थिर करण्याचा विषय असेल, पीक विमा असेल, डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार केंद्राचे राज्याचे सहा हजार असेल, एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा विषय असेल किंवा आयुष्यमान भारत योजना असेल, चार कोटी लोकांना घर देण्याचा विषय असेल, अशा अनेक गोष्टींवर सरकार काम करत आहे. गोडाऊन्स बांधणे किंवा फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन असेल, सहकारी शेती असेल, आता याचा सुपरिणाम हा निश्चितपणे दिसेल. हे खरं आहे की Congress च्या राज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून काम करायला हवं होतं ते झालं नाही. आता ते काम सुरू झालं आहे आणि त्याचा फायदा निश्चितपणे मोठा होईल.
अनवर शेख, Jai Maharashtra News, Chandrapur.